स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आजपासून मी एक विचार केला की तुम्ही महाराजांना किती जाणलेत, जाणलेत का स्वामींना? स्वामींना जाणून घेण्याचं मी नेहमीच सांगते की आपण स्वामींना जाणून घेऊया, स्वामी काय आहेत, स्वामींनी आपल्याला काय शिकवलं. कारण आपण काय वाचनामध्ये तुमच्या काय आहे, सारामृत आहे, बरोबर? सारामृतामध्ये अगदी संक्षिप्त प्रमाणात त्यांच्या काही लीला आहेत, त्याचं वर्णन आहे. पण महाराजांनी जेव्हा अवतार घेतला, आजही महाराज आहेत, अवतार घेतला तेव्हा त्यांनी काय केलं, त्यांनी आपल्याला मानवाला काय शिकवण दिली, भक्ती म्हणजे काय, कर्म कसं करावं, हे सगळं महाराजांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलं. पण महाराजांचे त्यावेळेस त्यांचे समकालीन जे शिष्य होते, सहकारी होते, सेवेकरी होते, तेव्हा महाराजांचे एक अगदी स्वामी सूत माहिती असेल, स्वामी सूत, तर स्वामी सूत वामन वामनबुवा, तर त्यांनी महाराजांची गुरुलीलामृत हा ग्रंथ लिहिला. तर गुरु गुरुलीलामृत आहे त्याचं सार हे तुम्ही जे सारामृत वाचतास एकवीस अध्याय पोथी तेच आहे, तर तो ग्रंथ लिहिला. तर महाराजांनी ज्या काही लीला केला त्यांनी त्यांच्या स्वतःच्या आचरणातून दाखवल्या. आपण आरती बोलतो ना, येई हो स्वामी राया, त्याच्यामध्ये आहे ना, स्वआचरणाने दिधला निर्मळ भक्तीचा बोध. त्या आरतीबद्दल आपण नंतर बोलू. पण तेव्हा महाराजांनी त्यांच्या वागण्या बोलण्यातून भक्ती शिकवली, भक्ती काय आहे. असेच महाराज भटकंती करत असायचे. हिमालयामध्ये बसले होते, हिमालयामध्ये गेले होते. हिमालय म्हणजे ही तपस्व्यांची भूमी, तिथे ऋषीमुनी जास्त, तपस्व्यांची भूमी. आणि असेच ते एका एका आंब्याच्या झाडाखाली बसले होते. आंब्याच्या झाडाखाली बसले होते. आणि खरं सांगायचं झालं ना, महाराज असे येडागबाळ्यासारखे सर्वसामान्य माणसासारखे राहायचे. ते खूप परब्रह्म आहेत, परमात्मा आहेत हे कुणाला समजतच नव्हतं. एक सामान्य माणूस आहे असंच असायचं. आंब्याच्या झाडाखाली बसले होते, इतर तपस्वी ऋषी वगैरे तिकडे होते. एवढ्यात काय झालं, शिकारी तिथे शिकार करण्यासाठी आले. पूर्वी आमचा पंकज खूप शिकार करायचा. तेव्हा काय आहे ना, बंदुकीच्या गोळ्या झाडल्या जायच्या, बरोबर ना? त्या बंदुकीच्या गोळ्या झाडून पशुहत्या केली जायची, शिकार करण्यासाठी जायचे. ते तसे शिकारी आलेले होते आणि रानातले जे पशु पक्षी होते ते सैरावैरा धावत होते, बंदुकीच्या गोळ्या झाडत होते शिकारी. आणि शिकारीसाठी ते प्राण्याला टार्गेट करत होते, पशूंना टार्गेट करत होते, गोळ्या झाडत होते, सैरावैरा सगळे प्राणी पळत होते. महाराज एका आंब्याच्या झाडाखाली निवांत बसले होते. एवढ्यात काय झालं, धावत धावत एक लहान हरणाचं पाडस आलं. खूप थरथरत होतं, काबरलं भरलेलं होतं. त्याची त्याच्या आई वडिलांपासून ताटा ताटाटूट झालेली होती आणि ते धावत धावत आलं आणि आंब्याच्या झाडाखाली असं उभं राहिलं. खूप थरथरत होतं, ते घाबरलेलं होतं. महाराजांच्या पाशी येऊन उभं राहिलं आणि तेवढ्यातच ते शिकारी तिथे आले. महाराजांच्या पाशी ते पाडस, हरणाचा पाडस उभा आहे, छोटं बाळ उभं आहे. शिकारी आले आणि त्या शिकाऱ्याने महाराजांवरती आणि त्या पाडसावरती गोळ्या झाडण्यास सुरुवात केली. आणि काय आश्चर्य, एकही गोळी ना त्या पाडसाला लागली ना महाराजांना लागली. त्यावेळेस त्यांना यतिवर्य म्हणायचे, ते यतिवर्यांना ऋषींना ते बसले होते, त्यांना लागली नाही गोळी. आजूबाजूला तपस्वी साधक होते, इतर यात्रेकरू होते, तर ते यात यात्रेकरू बघत होते, अरे हे शिकारी तर गोळ्या झाडतायत आणि ना त्या हड हरणाच्या पाडसाला गोळी लागत आहे आणि ना त्या महाराजांना त्या यतीवरना गोळी लागत, हे कसं शक्य आहे? आपल्यासमोर असा चमत्कार झाला तर आपण काय म्हणतो, फार मोठे कोणीतरी असतील ना. तसेच ते ते तपस्वी बसले, ते फार मोठे कोणीतरी हे तपस्वी आहेत, यतीवर्य आहेत.
शिकारी सुद्धा आश्चर्य झाले, आपण गोळ्या झाडतोय तरी यांना कशा का लागत नाहीत. मग महाराजांनी काय केलं, जमिनीवरचे दोन तीन खडे उचलले आणि शि-, त्या शिकाऱ्यांकडे फेकले. शिकारी जागेवरच स्तब्ध झाले, हालचाल त्यांना काही करता येईना. एक प्रहर उठला, दुसरा प्रहर आला, म्हणजे सकाळ गेली, दुपार झाली. महाराज जसे आजही आपल्या आयुष्यात घटना घडतात पण आपण डोळ्याने डोळसपणे बघत नाही, आपल्याला ते संकेत कळत नाही, आपण, आपण चुकतो तेव्हा महाराज शिक्षा देतात. आणि आपल्याला पश्चाताप झाला किंवा आपल्याला चूक कळली की महाराज प्रेमळपणे परत मायेने हात फिरवतात. इतके महाराज कनवाळू आहेत, प्रेमळ आहेत. त्यांना ती तशी परिस्थिती दिसली, शिकारी बसले, शिकारी तटस्थ आहेत. महाराजांना दया आली. दुसरा प्रहर लोटला, महाराजांना दया आली. महाराजांनी एक कृपा कटाक्ष त्या शिकाऱ्यांकडे टाकला. शिकारी पूर्ववत झाले, हालचाल करू लागले. आणि मग त्या शिकाऱ्यांना मनस्ताप झाला, महाराजांना ते शरण गेले, महाराज आम्ही चुकलो. मग महाराजांनी काय सांगितलं? महाराजांनी त्या शिकाऱ्यांना उपदेश केला जो तुमच्या आमच्यासाठी सगळ्यांसाठी आहे. हिंसा करू नका, हिंसा करू नका, मुक्या प्राण्यांवर दया करा, मुक्या प्राण्यांना सांभाळा, मुक्या प्राण्यांवर दया करा, त्यांच्यावरती प्रेम करा. आणि जर तुम्ही मुक्या प्राण्यांवर दया केली, प्रेम केलं, तर ईश्वर तुम्हाला सांभाळेल. याच्यातून महाराजांनी आपल्याला आचरण शिकवलं, आपल्याला कर्म शिकवलं, स्वतः कृती केली आणि मग शिकवलंय. कारण महाराजांनी ते आता ज्या आरतीमध्ये उल्लेख आहे स्व आचरणाने शिकवला, तर ती आरती एक पाच मिनिटामध्ये महाराजांनी माझ्या हाती वाणी हातून लिहून घेतली होती. मला माहीत नाही ते शब्द सुचलेले आहेत, त्यांनी केलेले आहे, सगळं त्यांचं आहे. तर त्यांनी प्रत्येक कृतीतून स्वतः कृती करून दाखवली आणि शिकवली आपण काय करावं आणि काय करू नये. आपण भक्ती काय करतो? मंदिर, मठ, मूर्तीसमोर लोटांगणा घालतो. आणि आपल्या घरात आता इथे महाराजांनी काय सांगितलं, मुख्य प्राणी, त्या जीवामध्ये सुद्धा परमेश्वर बघा, त्या जीवांची सेवा करा असं महाराजांनी शिकवलं कृतीतून. हिंसा करू नका. पण आपण तसं काही वागत नाही. उदाहरण घ्या ना, आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्या अशा ढीगभर पसरल्यात आल्यात, आपण काय करतो? प्रथम आपल्या डोक्यात कुठला विचार येतो मला सांगा? यांना कसं मारायचं? खरं की नाही सांगा? यांना कसं मारायचं हाच आपल्या डोक्यामध्ये विचार येतो. आपल्याला परमेश्वर तिथे दिसत नाहीत. कारण मी बऱ्याच वेळा प्रत्येक वेळी असं नेहमीच सांगत आले की स्वामी मला बघतायत एवढंच फक्त डोक्यात ठेवा आणि मग आचरण करा, मग लक्षात येईल की आपण कुठलेही आपले आपल्या हातून चुकीचं कर्म घडणार नाही. पण एक मुंग्या आल्या, कारण खरं सांगायचं झालं, हा प्रयोग मी स्वतः करून बघितलेला आहे. मुंग्या येतात बऱ्याच वेळा बघा, अशा अचानक मुंग्या भरपूर येतात. मग आपण त्याच्यामध्ये पहिली गोष्ट ह्यांना मुंग्यांना मारायचं कसं हे पहिलं शोधतो, ह्यांना कसं घालवायचं इथून कसं, म्हणजे आपल्याला त्याचा त्रास होईल. त्या तर त्रास देत नाहीत आपल्याला, पण आपल्याला त्या त्रास देतील म्हणून आपण त्याचा विचार करतो आणि यांना घालवायचं कसं असा विचार करतो. म्हणजे शेवटी आपल्यामध्ये त्या शिकाऱ्यांचीच भावना असते. आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये प्रेमाचे त्यांच्याकडे तिथे महाराज असतील अशी भावना कधी येत नाही. म्हणजे आम्ही महाराजांच्या भक्तीमध्ये मुरलो नाही. मी प्रयोग केलेले आहेत, तुम्ही पण प्रयोग करा. काही नाही मी करत. आता या आठवड्यात एक दोन ते तीन वेळा महाराजांच्या इथे सुद्धा अचानक अशा भरपूर काळ्या मुंग्या आल्या. इथे दारामध्ये भरपूर अशा रात्रीच्या वेळी काळ्या मुंग्या आल्या. काही नाही, मोरे म्हणाले हे बघ किती आल्यात अचानक अचानक आलेल्या. काही नाही, फक्त म्हटलं ठीक आहे साखर घाला. मला म्हणले तूच उठ, मोरे तू घाल. घेतली साखर, टाकली, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तुम्ही आहात. तुम्ही पाच ते दहा मिनिटात सगळ्या मुंग्या गेल्या होत्या, सगळ्या मुंग्या गेल्या होत्या. दुसऱ्या दिवशी महाराजांच्या इथे अशाच मुंग्या आल्या होत्या. काही नाही, आणली साखर टाकली, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, फक्त आपलं नामस्मरण, मुंग्या गेल्या. त्या मुंग्यांनी उपद्रव केला का? आपल्या डोक्यामध्ये महाराजांनी कृतीतून दाखवलं की त्या हरणाला सांभाळताना की ते शिकाऱ्यांना सांगतायत हिंसा करू नका, मुक्या जनावर जनावरांवरती प्रेम करा. आम्ही मुक्या जनावरांवरती सोडा, आमच्या मुलाबाळांवर सुद्धा प्रेम करत नाही, आम्ही आमच्या आईबापांवरती सुद्धा प्रेम करत नाही ज्यांनी आम्हाला जन्म दिला आणि उभं आयुष्य दिलं. मग महाराजांची भक्ती करण्यासाठी आम्ही लायक आहोत का? आम्ही खरंच आमच्या जीवनामध्ये महाराजांनी जे शिकवलंय ते उतरवतोय का, की आम्ही फक्त मठ मंदिरांचे उंबरठे झिजवतोय? आत्मपरीक्षण करा. महाराज कृतीतून भक्ती करायला शिकवतायत, कर्म शिकवतायत, आचरणातून भक्ती करायला शिकवतायत. बदला, थोडंसं बदलायचा प्रयत्न करा, होईल सगळं. कारण महाराज त्या शिकाऱ्यांना काय सांगतायत, ईश्वर सांभाळेल तुम्हाला. तुम्ही जर तुमचं आचरण सुधारलं, तुम्ही तुमची कर्म सुधारली तर तो सांभाळणारा बसलाय, तुम्हाला काहीच करावं लागणार नाहीये. आणि हे वास्तव आहे, वास्तव आहे, हे सत्य आहे. हे माझ्यासारखे जेव्हा अनुभव घ्याल, परमेश्वर कसा सांभाळतो, स्वामी कसे सांभाळतात आपल्याला, तेव्हा तुम्हाला कळेल की स्वामी काय आहेत. पण स्वामींना सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय आहे, त्यांची तत्व, त्यांचे विचार आम्ही आमच्या जीवनामध्ये उतरवणं, उपास तपास करणं, पारायण करणं, तीर्थक्षेत्रांचे उंबरठे झिजवणं हे महाराजांना अभिप्रेतच नाही, अशी भक्ती अभिप्रेतच नाहीये.
दुसरं जे आमच्या आयुष्यात महाराजांनी दिलं, आम्हाला आयुष्यामध्ये काय हवं असतं? आम्हाला फक्त भौतिक सुख हवी असतात, आम्हाला पैसा हवा असतो, याशिवाय आम्ही कशाचा विचार करत नाही. आम्हाला आजार आला तर आम्ही विचार करतो महाराज, आमच्याकडे पैशाची कमी पडले की विचार करतो महाराज, आम्हाला अडचणी आल्या की विचार करतो महाराज. आम्ही वाणीने फक्त बोलतो की त्यांनी दिलंय ते त्यांनी दिलंय, फक्त वाणीने बोलतो, पण ते फक्त वाणीने बोलतो, इथे नसतं, इथे नसतं. आणि महाराजांनी अभिप्रेत काय, हे ते इथे असायला पाहिजे. मग प्रत्येक जीवामध्ये परमेश्वर शोधा, तो बघा. भूतदया महाराजांनी शिकवली, ती आचरणातून शिकवली. महाराजांची लीला मी इतर वेळी तुम्हाला इतर रूपक कथा सांगते, पण गेल्या गुरुवार गेल्या गुरुवारीच ठरवलं होतं कशाला रूपक कथा सांगायच्या, तुम्हाला एक एक महाराजांच्या लीला सांगूया, म्हणजे महाराज तुम्हाला समजतील की नक्की महाराज काय आहेत. म्हणून महाराजांना जाणून घ्यायचा प्रयत्न करा, म्हणजे आपण आपलं भक्तीचं पाऊल कसं उचलल्या जाईल आणि आपलं आयुष्य कसं बदलेल. मग आपण न काही मागता न काही बोलता तो कसा आपल्याला सांभाळेल, तो परमात्मा परब्रह्म परमेश्वर आपल्याला कसा सांभाळेल ते बघा. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.